Kala Darpan News.
हुपरी नगरपरिषद व ठेकेदार म्हणजे शासनाला आणि हुपरीकरांना लुटणारी शासनमान्य टोळी का? मुख्याधिकारी व विभाग प्रमुख हे या टोळीचे सरदार. नागरी सुविधा, विकास कामे करण्याऐवजी नगर परिषद फक्त आणि फक्त गुत्तेदारी, टक्केवारी, कमिशन आणि दर महिन्याला कोट्यवधी रुपये पगाराची लूट करण्यातच व्यस्त आहे. हुपरी शहराचा विकास नगर परिषद झाल्यास झपाट्याने होईल व हुपरीकरांना पिण्याचे शुद्ध आणि स्वच्छ पाणी, शुद्ध पाणी, स्वच्छता, आरोग्य, शुद्ध हवा, सुटसुटीत रस्ते, विकास यांसारख्या नागरी सुविधा उपलब्ध होतील अशी आशा होती. परंतु हुपरी नगर परिषद असून अडचण, नसून खोळंबा अशी झालेली आहे. हुपरी नगर परिषद मधील मुख्याधिकाऱ्यांसारखा दांडगा अनुभव असलेला मुख्याधिकारी नरळे नागरी सुविधा देण्यात अयशस्वी ठरल्याचं चित्र समोर आहे. हुपरी नगर परिषदेत नागरिकांना कोणत्याच नागरी सुविधा उपलब्ध होत नाहीत. 15-15 दिवस स्वच्छता होत नाही. शहरात सिमेंटचे व डांबरी रस्ते होत आहेत, परंतु कमिशन व टक्केवारीमुळे वर्षभरातच खड्डे पडले आहेत. स्वच्छतेच्या नावावर कोट्यवधींचा चुना लावला जातोय. यामुळे मात्र सर्वत्र घाणीचे साम्राज्य पाहायला मिळत आहे. नागरिकांच्या तक्रारींची दखल घेतली जात नाही. अधिकारी आणि कर्मचारी वेळेवर हजर राहत नाहीत. सध्या नगर परिषद कारभार अधिकारी व ठेकेदार यांच्या संगनमताने चालू आहे. अधिकाऱ्यांना मॅनेज करून ठेकेदार estimate rate last tender pass करून घेत आहेत. त्यामुळे शासनाचे व नगर परिषदेचे कोट्यवधी रुपयांची लूट या अधिकाऱ्यांनी व ठेकेदारांनी चालवली आहे. यांना विचारणार कोण, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडलाय. हुपरी नगर परिषदेचे मुख्य अधिकारी व सर्व विभागांचे विभाग प्रमुख आणि कर्मचाऱ्यांनी फक्त आओ चोरो बांधो भारा, आधा तेरा आधा मेरा या तत्वांचा अवलंब केला असल्याचा जणू पुरावाच दिला आहे. भंगार चोरी प्रकरणावरून हे सिद्ध होतंय. उर्वरित भाग पुढच्या भागात.
भ्रष्टाचारासंबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. वैष्णवी पाटील, लाचलुचपत प्रतिबंध विभाग, कोल्हापूर, पोलीस उपअधीक्षक. मोबाईल क्रमांक 9764140777. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, Anti Corruption Bureau, Kolhapur. Mobile क्रमांक 9673506555 किंवा 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सॲप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspacbkolhapur@gmail.com.